नंदुरबार जिल्ह्यात अवैध धंदे बंद करण्याचे पोलीस अधीक्षकांचे आदेश असताना सुद्धा खासगी गाड्यांवर प्रेस, पोलीस असे स्टिकर लावून अवैध प्रवासी व गांजा, भांग यासारख्या अंमली पदार्थांची वाहतूक खुलेआम सुरू आहे. या विरोधात पोलीस किंवा RTO विभाग काहीच कारवाई करत नसल्याने जनतेतून आश्चर्य व्यक्त केले जाते. एका LCB कर्मचाऱ्याच्या पांढऱ्या रंगाच्या हुंडाई कंपनीच्या व्हेन्यू कारमधून शहाद्यातील एक विमल तस्करी करणारा सर्रास विमल गुटख्याची पोती वाहत असल्याची चर्चा होती. यावरूनच जिल्हा गुन्हा अन्वेषण विभागातील काही कर्मचारी अवैध प्रवासी व अंमली पदार्थांच्या तस्करीत गुंतले असल्याचे दिसून आले आहे. मात्र हे कर्मचारी वर्षानुवर्ष एकाच विभागात ठाण मांडून बसले आहेत. कारण की या विभागात नामधारी अधिकारी जरी प्रमुख असले तरी अशा कर्मचाऱ्यांवरच विभागाची सर्व दारोमदार अवलंबून असल्यामुळे या कर्मचाऱ्यांना कोणीही अधिकारी हात लावण्याची हिंमत करीत नसल्याचं दिसून येतंय. तूर्त एवढेच. सविस्तर वृत्त पुढच्या बातमीपत्रात पहा.